दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस ते दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत बंधुता अभियान राबवत आहे. दहा डिसेंबर मंगळवार रोजी यावल तालुक्यातील फैजपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर डॉक्टर आंबेडकर यांचे पूजन करून संविधान दिवस व बंधुता अभियान अंतर्गत एम पी जे फैजपूर तर्फे साजरा करण्यात आला. यावेळी या ठिकाणी B D Mahale sir, M P J शहर उपाध्यक्ष R B Chaudhari, M P J जिल्हा सचिव अशोक भालेराव, अहमद सेठ, एम पी जे जिल्हा उपाध्यक्ष रहमुद्दीन, एम पी जे शहर अध्यक्ष R N Tadvi, Santosh Mede, Irfan member, Rashid Qureshi sir, Shadab Qureshi, Irfan Khan, Nizamuddin, A B Tadvi, Amjad Khan police, A B Tadvi, Dnyaneshwar Chaudhari, Kishor Chaudhari, Saim Qureshi, Iqbal Khan, Mubashir Khan, Zeeshan, Ilyas painter, मुत मुस्तकीम खान, एम पी जे जिल्हा सचिव इत्यादी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.